नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, अतिशय सुंदर अतिशय सोपी अशी ही वीण आहे. ही दोन्ही बाजूने एकसारखीच दिसते. reversible वीण आहे ही. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण फक्त दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी 4 अधिक 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिली ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 3 टाके सुलट विणायचे, आत धागा घ्यायचा, एक टाका न विणता उचलून घ्यायचा याप्रमाणे, धागा बाहेर. हे 4 टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. 3 सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका उचलून घ्यायचा, पुन्हा धागा बाहेर, 3 सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका उचलून घ्यायचा. शेवटी 3 सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेर. इथे रिपिटेशन हे संपलेलं आहे. ओळीच्या शेवटच्या स्टार नंतर 3 टाके सुलट, म्हणजेच हेच कंटिन्यू केल्यानंतर शेवटी आपोआप हे 3 टाके येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी 2 टाके याप्रमाणे विणायचे आहेत. एक टाका सुलट, आत धागा घ्यायचा, एक न विणता उचलून घ्यायचा. इथे ओळीची सुरुवात थोडीशी वेगळी झालेली आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा बाहेर, 3 सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेर. शेवटचे 2 टाके उरेपर्यंत हेच रिपिटेशन करायचं आहे. 3 सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेर. शेवटी 3 सुलट. हेच रिपीट केल्यानंतर शेवटी 2 टाके उरतात. हे ओळीच्या शेवटी जो स्टार असतो त्यानंतरचे आहेत ते याप्रमाणे विणायचे. आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर.
एक सुलट, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही डिझाईन बनते. अतिशय सोपी अशी वीण आहे ही. हे पहा, खूप सुंदर दिसते, अतिशय ठसठशीत उठावदार वीण आहे ही. लक्षात ठेवायला पण खूपच सोपी आहे, लवकर विणकाम हे वाढतंही. ही वीण तुम्ही reversible असल्यामुळे स्कार्फसाठी वापरू शकता, स्टोलसाठी वापरू शकता, हेडबँडसाठी वापरू शकता, टोपीसाठी वापरू शकता, रिब किंवा बॉर्डर म्हणून वापरू शकता, मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी सुद्धा याचा उपयोग तुम्ही करू शकता. तर आशा आहे की ही वीण सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.